सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने महाराष्ट्र शासनासोबत करार करून अदानी समूहाने सध्या घरगुती स्मार्ट प्रीपेड मीटर जोडणीचे काम सुरू केले आहे या स्मार्ट प्रीपेड मीटर जोडणीच्या निषेधार्थ वीज ग्राहक संघर्ष समिती व महाविकास आघाडीने आज महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला यावेळी अदानी समूहाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली या मोर्चात माजी आमदार वैभव नाईक वीज ग्राहक संघर्ष समितीचे संपत देसाई व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते अदानींच्या पैशावर लोकसभा व विधानसभेची निवडणूक जिंकली आणि आज त्याची परतफेड म्हणून लोकांच्या खिशातून हे पैसे वसूल करण्यासाठी अदानीचे स्मार्ट प्रिपेड मीटर बसवण्याचा घाट सरकारने घातला असल्याचा आरोप यावेळी माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे বোলো বোল বোলাই महाराष्ट्रामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे मीटर आहेत ते मीटर बदलून अदानीची प्रीपेड मोटर मीटर बसवण्याचं काम युद्ध बातीवर सरकारने सुरू केलं आहे खरंतर ऊर्जा मंत्री तात्काळ ऊर्जा मंत्र्यांनी चार महिन्या निवडणुकीच्या आधी चार महिन्यापूर्वी आश्वासन दिलं होतं की फक्त शासकीय शासकीय कार्यालयातच हे हे मीटर वापरले जाणार आहेत आणि ते दिले जाणार आहेत आणि लोकांवर सक्ती केली जाणार आहे परंतु दुर्दैवाने ही परिस्थिती वेगळी आहे आज अदानींच्या माणसाला कुठलंही पत्र न देता फक्त फोनवर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की त्यांना अदानीच्या माणसाला एम एसीबीच्या कार्यालयामध्ये जागा द्या त्यांना ऑफिस द्या आणि आज ऑफिस इकडे बेकायदेशीर अदानीचं ऑफिस बसवलेला आहे आणि त्याला या मोर्चाने मोर्चा आल्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की अदानींचा हा ऑफिसचं कार्यालय इथे बंद करण्यात येईल त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये साडेबावीस हजार सरकारी कार्यालयात त्या ठिकाणी प्रिपेड मीटर ऑलरेडी बसवण्यात आलेली आहे पण या जिल्ह्यामध्ये सव्वा लाख ग्राहक हे खाजगी आहेत आणि या खाजगी ग्राहकांपैकी अकरा हजार मी ग्राहकांना आज प्रिपेड मीटर बसवण्यात आलेले आहेत तर मीटर फॉल्टी झाल्यानंतर त्यांना मीटर त्यांची सक्ती करायची नाही असं शासनाचं धोरण आहे असं एकीकडे सांगत आहेत शासन परंतु परिस्थिती मात्र उलटी आहे की सवा तीन लाख ग्राहकांपैकी अकरा हजार ग्राहकांना प्रिपेड मीटर ऑलरेडी बसवण्यात आलेले आहेत आम्ही आज त्यांना सांगितलं आहे आणि त्यांनी ते पत्र देण्याचं मान्य केलं आहे की यापुढे खाजगी ग्राहकांना कुठलीही सक्ती केली जाणार नाही आणि ते मीटर गेले तर आम्ही त्या पद्धतीने त्यांना आंदोलन करू त्याचबरोबर जे मीटर सुरू होते जे मीटर आज विक्रीकरण होते जिल्ह्यातील लोक वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर त्यांना आज मीटर हे बंद करण्यास सांगितलेलं आहे आणि जो साडेतीन हजार रुपयांना मीटर मिळणारा मीटर आज बारा हजार रुपयांना ग्राहकांना पडत आहे आणि त्यामुळे हे मीटर उपलब्ध असं हे मीटर उपलब्ध करून देण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे हे जर आश्वासन न झालं तर आज आमच्या सर्वपक्षीय लोकांनी वीज ग्राहकांनी जी आंदोलन केलंय ते आंदोलन लेखी स्वरूप मिळणार नाहीतर हा आंदोलन तीव्र या ठिकाणी होणार आहे आणि मात्र एवढंच आहे की निवडणुकीत जे अदानींच्या पैशावर निवडणूक जिंकली आणि आज अदानींचे पैसे पाठी देण्याची सरकारची वेळ आले त्या सरकार, सरकार लोकांकडून हिसकावून घेत आहे हे आजच्या या अधिकाऱ्यांच्या तोंडून हे स्पष्ट झालेलं आहे निसर्गरम्य समुद्रकिनारे वर्णा वेळांचे रस्ते आणि पंढार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मिनिमिरद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दो, दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात मग विचार करताय देवगडेन्सी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने